ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ ज्ञानेश्वरी दिवस पासष्ट, अध्याय तिसरा, कर्मयोग। श्री गणेशाय नमः। अर्जुन उवाच: हे वार्ष्णेय, अथ केन प्रयुक्तः अयं पुरुषः अनिच्छन् अपि बलात् नियोजितः इव पापं चरति। हे वार्ष्णेया, मग पाप करण्याची इच्छा नसतानाही बळेच करायला लावल्याप्रमाणे हा मनुष्य कोणाकडून प्रेरणा घेऊन पापकर्मांचे आचरण करतो? तरी देवा, हे ऐसे कैसे जे ज्ञानियांचीही स्थिती भ्रंशे मार्ग सांडुनी अनारिसे चालत देखो। सर्वज्ञुही जे होती हे उपायही जाणती तेही परधर्मे व्यभिचरती कवणे गुणे। बीजा आणि भूसा अंधू निवाडू नेणे जैसा नावेक देखणाही तैसा बरळे कापा। जे असता संगु सांडिती तेची संसर्गु करीती न धाती वनवासीही सेविती जनपदाते। आपण तरी लपती सर्वस्वे पाप चुकविती परी बळात्कारे सुईजती तयाची माझी। जयाची जीवे घेती विवसी तेची जडोनी ठाके जीवेसी चुकविता ते गिवसी तया तेची। ऐसा बलात्कारू एकू दिसे तो कवणाचा येथ आग्रहो असे हे बोलावे ऋषिकेशे पार्थू म्हणे। तरी देवा, हे असे कसे की ज्ञानीजनांची देखील स्थिती भ्रष्ट होऊन ते आपला विहित मार्ग सोडून अनारिसे म्हणजे भलत्याच मार्गाचे आचरण करताना दिसतात. जे सर्वज्ञही असतात व अज्ञान दूर दूर करण्याचे उपाय ज्यांना ठाऊक असतात, तरीही परमा परधर्माचरणाचा व्यभिचार त्यांच्या हातून कोणत्या गुणांमुळे होतो? ज्याप्रमाणे अंध मनुष्य धान्यकण आणि भुसा निवडू शकत नाही, त्याप्रमाणे देखणा म्हणजे डोळस मनुष्यही यातील निवड का करू शकत नाही? जे असलेला संग सांडतात म्हणजे त्याग करतात ते पुन्हा संग केल्याने तृप्त होत नाहीत. वनवास स्वीकारलेले लोक पुन्हा जनपद म्हणजे संसार सेवन करतात आणि सर्व पापे चुकविण्यासाठी आपण लपून राहतात, परंतु बळजबरीने पुन्हा त्यातच ढकलले जातात. ज्या विषयांचा व लोकांचा ते मनापासून विवसी म्हणजे तिरस्कार करतात तेच त्यांच्या जीवाला जडून राहतात. त्यांना चुकवायचा प्रयत्न केला तरी ते त्यातच गिवसी म्हणजे गुरफटून जातात. अशी एक बळजबरी समाजात दिसून येते. ती बळजबरी कोणाच्या आग्रहाने होते हे मला कृपया समजावून सांगा, असे पार्थ ऋषिकेशाला म्हणाला.
श्री भगवान उवाच. एषः कामः एषः क्रोधः रजोगुण समुद्भवः महाशनः महापाश्मा इह एनम वैरिणम विद्धि. पुरुषाला पापकर्मात पापकर्मात प्रवृत्त करणारा हा काम आहे आणि हाच क्रोध आहे. हा काम रजोगुणापासून उत्पन्न होतो. अग्नी सर्वभक्षक असल्याने ज्याप्रमाणे आहुतींनी तृप्त होत नाही त्याप्रमाणे हा काम खादाड असल्याने कितीही भोग भोगले तरी तृप्त होत नाही. या संसारात या कामाला तू आपला वैरी समज. तव हृदय कमळ आरामू जो योगियांचा निष्काम कामू तो म्हणतसे पुरुषोत्तमू सांगेन ऐक. तरी हे काम क्रोधू पाही जया ते कृपेची साठवण नाही हे कृतांताच्या ठाई मानिजती. हे ज्ञाननिधीचे भुजंग विषय विषयदरीचे वाघ भजन मार्गीचे मांग मारकजे. हे देहदुर्गीचे धोंड इंद्रियग्रामीचे कोंड यांचे व्यामोहादिक दबड जगावरी. हे रजोगुणाच हे रजोगुण मानसाचे समूळ आसुरियेचे धालेपण जे धालेपण ययांचे अविद्या केले. हे रजाचे कीर जाहले परी तमासी पढियंते भले तेणे निजपद या दिधले प्रमादा मोहो. हे मृत्यूच्या नगरी मानिजती निकियापरी जे जीविताचे वैरी म्हणून या. अर्जुनाने असे विचारल्यावर जो हृदय कमलाला आराम देतो आणि योगीजन निष्काम बुद्धीने ज्याची कामना करतात असा तो पुरुषोत्तम श्रीकृष्ण म्हणाला, आता मी सांगतो ते ऐक. हृदयामध्ये वास करणारे काम आणि क्रोध हेच पुरुषाला पापकर्म करण्यासाठी प्रवृत्त करतात. ह्या कामक्रोधांच्या ठाई कृपादृष्टीचा साठा नाही. नाश करण्याच्या बाबतीत ह्या कामक्रोधांना कृतांताच्या म्हणजे यमधर्माच्या ठिकाणी मानले जाते. हे कामक्रोध ज्ञानाच्या निधीवरील भुजंग आहेत. ते विषयांच्या दरीमधील वाघ आहेत आणि भजन मार्गामध्ये वाटमारी करणारे मारक असे मांग आहेत. देहरूप दर दुर्गावरचे हे मोठे धोंडे आहेत. इंद्रियरूप ग्रामामधले ते कोंडवाडे आहेत आणि व्यामोह म्हणजे मिथ्या धारणा, भ्रम, अविवेक, अविद्या इत्यादींच्या रूपाने संपूर्ण जगावर यांचे मोठे दडपण आहे. हे कामक्रोध मनातील रजोगुणापासून उत्पन्न झालेले असून त्यांचे मूळ आसुरी संपत्तीमध्ये आहे आणि त्यांचे धालेपण म्हणजे पालनपोषण अविद्येकडूनच केले जाते.
हे जरी रजोगुणाचे आश्रित असले तरी तमोगुणाला ते फार प्रिय होऊन राहिले आहेत. म्हणून तमोगुणाने त्यांना आपले प्रमाद म्हणजे बेजबाबदारपणा, अविवेक, आळस व मोहरूपी असे निजपद बहाद बहाल केले आहे. जीविताचे वैरी असल्यामुळे मृत्यूच्या नगरात ह्या कामक्रोधांना चांगलीच मान्यता आहे. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.